हॅलो गाईज, तर आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि आम्ही आलो आहोत कंबलच्या दुकानामध्ये. तर तुम्हाला दाखवते आम्ही कंबल, कार्पेट वगैरे कुठून कुठून आणतो. तर हे पाहू शकता, याला काय म्हणतात, रजाई. रजाई बोलते ना, देखो, आप हमारे इधर तो चलते ही नहीं है.
रजाई, हाँ.
तर गाईज, पाहू शकता, रजाई पाहू शकता किती व्हरायटीच्या आहेत. फॅन्सी मधली शॉल आहे.
पढ़ के देखो.
ऐसे होगा ना?
हम्म.
ऐसे ऐसे होगा ना?
हाँ हाँ हाँ. फैंसी.
जीन्स टॉप के ऊपर अच्छा है ना ऐसे. इथे थंडी पडलेली आहे, तर थंडीच्या बेडशीट ही किती छान आहेत बघा, डबल बेडच्या.
अच्छा लग रहा है दीदी, ऐसे में भी अच्छा लग रहा है.
अच्छा लग.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर इकडे पाहू शकता, स्वेटर वगैरे घालून आम्ही टकाटक दोघी निघालो आहोत मार्केटला जायला. दुपारचे ते अडीच वाजले होते आणि मुलांना जेवण खाऊन घालून घरामध्ये झोपवलं होतं. फौजी आले होते, त्यांच्यासोबत फौजी होते. तर आम्ही दोघी चाललो होतो मार्केटमध्ये कंबल बघायला आणि कार्पेट बघायला, कारण आता इकडे थंडी पडलेली आहे, त्याच्यामुळे कंबल कार्पेटची तर गरजच आहे, म्हणून आम्ही दोघीच निघालो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ एंडपर्यंत पहा. आणि आम्ही कार्पेट आणि जे कंबल घेणार ते कितीपर्यंत घेणार, त्याची प्राईस काय आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आम्ही ज्या दुकानात गेलो ते दुकान दाखवतो तुम्हाला.
हॅलो गाईज, तर आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि आम्ही आलो आहोत कंबलच्या दुकानामध्ये. तर तुम्हाला दाखवते आम्ही कंबल, कार्पेट वगैरे कुठून कुठून आणतो. तर हे पाहू शकता, याला काय म्हणतात, रजाई. रजाई बोलते ना, देखो आप हमारे इधर तो चलते ही नहीं है.
रजाई, हाँ.
तर गाईज, पाहू शकता, रजाई पाहू शकता किती व्हरायटीच्या आहेत. इधर भी दिखाना दीदी, देखो अलग अलग वैरायटीज है. ये नीचे वाली अलग है और पूरी सॉफ्ट है.
हाँ, ये कारपेट, डोरमेट.
ये डोरमेट है, डोरमेट.
हाँ, डोरमेट यहाँ हर प्रकार के मिलते हैं. पिल्लो कवर, पिल्लो. ये ये भी, ये शॉल है ठंड का, है ना दीदी?
शॉल बघा गाईज, किती सुंदर आहे. हे बघा, फॅन्सी मधली शॉल आहे.
पढ़ के देखो.
ऐसे होगा ना, ऐसे ऐसे होगा ना?
हम्म. हाँ हाँ हाँ. फैंसी.
जीन्स टॉप के ऊपर अच्छा है ना ऐसे. पाहिजे असेल तर <laughs> मेसेज करा.
किसी को चाहिए तो मैसेज कर.
अजून तुम्हाला दाखवते, इथे पाहू शकता किती छान छान शॉल आहेत.
हाँ, ये ये हमारे घर छोटा बेबी आएगा उसके लिए है, है ना दीदी?
हाँ, मैं लेके आऊंगी, दीदी का बेबी आएगा ना तब मैं ऐसे वाला लेके जाऊंगी दीदी गिफ्ट में.
दिखा दीदी इसको ओपन करके. <laughs> सही है.
ठीक है.
हाँ,
आणि इथे
ये भी है, ये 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 भी रजाई.
रजाई आहे, पडदे आहेत, पाहू शकता डिझायनर पडदे वगैरे आहेत इथे.
हाँ, ये पे पर्दे हैं. हम्म, ये सारे इतने सारे यहाँ पर हैं.
आणि हा पाहू शकता सोफा सेट किती छान आहे. काय म्हणतात, क्रश क्रश वाला बोलताय, पता नाही क्या बोलते हैं. चुन्नट चुन्नट वाला खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही. इथे थंडी पडलेली आहे, तर थंडीच्या बेडशीट ही किती छान आहेत बघा, डबल बेडच्या.
अच्छा लग रहा है दीदी, ऐसे में भी अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है,
हाँ, नहीं मिलेगा तो एक कलर यही रख लेंगे, है ना?
हाँ, ये वाला भी अच्छा लग रहा है, ये वाला भी अच्छा
ये ज्यादा मतलब <laughs> गंदा होने से भी पता नहीं चलेगा, लेकिन ज्यादा ही गंदा मतलब दिखने में भी अच्छा नहीं लग रहा है ना, अच्छा लग रहा है।
पता नहीं चले. डालने के बाद अच्छा
है। वो नीचे गए हैं.
भैया नीचे गए हैं ना?
हाँ, हो गया दीदी.
इथे कार्पेट आहे बघा, कार्पेट मोठे वाले.
ये जब जब ये दुकान में देते आते हैं, उधर ही वाली रहे, जो टोटल वाली आती है, <laughs> उधर वाली आती है।
हम्म
कल भी हुई आए थे काम उधर ही।
किलो का एक ही जन ओढ़ती है. मैं बोली जाओ आप भी लेके आओ अपने लिए.
<laughs> बोल रहे थे ऐसे वाला.
मुझे गरम वाले बेडशीट चाहिए थे. अच्छा मिलेगा डबल का
ये क्या है देखो,
साल साल है ना.
शाल है,
हाँ? भैंस का दूध एक ठन कटोरा है ना, आप बासी खाते हो.
देखो शाल.
और दो टका भी है.
भैया कारपेट नहीं है ना ये वाले, ये वाले नहीं दूसरे कारपेट भी दिखा का ये वाले. ये तो चद्दर टाइप में है ना, ये नहीं चाहिए ऐसे. हाँ ऐसे नीचे होंगे ना, पहले यही देखते हैं. आम्ही आता पाच वाजले आम्हाला घरी यायला. आम्ही अडीच वाजता गेलेलो मार्केटमध्ये आणि आलो पाच वाजता. एवढा वेळ आमचा एकाच दुकानामध्ये गेला. तर त्या दुकानातून मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. पहिले तर तुम्हाला सांगितलंच होतं की मी कार्पेट आणायला चालले, दीदीने कंबल आणलं तर ते तिच्या घरी आहे. तर मी आणलेले वस्तू तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता, मी आणलेले आहेत तीन कंबल कार्पेट, सॉरी एकाच कलरचे आहेत. तर तुम्हाला मी एकच खोलून दाखवते कार्पेट. पाहू शकता किती छान आहे आणि माझा हा आवडता रंग आहे, नेव्ही ब्ल्यू कलरचं कार्पेट आहे हे आणि किती छान वाटते पाहू शकता तुम्ही.
गाईज, ब्लू माझा फेवरेट आहे.
आणि गाईज हा वॉशेबल आहे, याला तुम्ही हाताने धुवू शकता, काय म्हणजे कसं पाहिजे तसं धुवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कारण मी आधीही कार्पेट जे वापरते, गेल्या एक वर्षापासून कार्पेट वापरते, तर धुवा काही करा अजिबात खराब होत नाही, नाही त्याचे धागे निघत नाही काही. तर गाईज कमेंटमध्ये नक्की सांगा मी हा कार्पेट कितीला आणला असेल. खरं तर एक नाही आणलेला, मी सेम रंगाचे ही तीन कार्पेट आणलेले आहेत. हे दोन आहेत आणि हा एक, तीन आणलेले आहेत. त्याचसोबत मी ही आणली आहे डोरमॅट थंडीसाठी, आणि डोरमॅट ही खूप छान आहे.
तर हे पाहू शकता किती छान डोरमॅट आहे. खालून पाहू शकता रबर आहे बघा, रबरचं आहे. म्हणजे मॅ-, जर लादीवर आपण टाकली तर ती हलणार नाही, अशी चिपकते. पाहू शकता, म्हणजे किती उड्या मारल्या, काय केलं पोरांनी, काही केलं, अजिबात हलत नाही. आणि वरून किती सॉफ्ट सॉफ्ट वाटते, छान वाटते, गुदगुदी होते पायांना, एवढी छान आहे. त्यानं तू बघ
अरे बाय तू.
कसं वाटतंय, गुदगुदी होते ना पायांना. खूप छान आहे डोरमॅट, क्वालिटी खूप छान आहे. तर ही डोरमॅटची जोडी मला कितीला पडली असेल कमेंटमध्ये नक्की सांगा.
गाईज गाईज ही बघा, हिला जर का जोरात पण टाकली ना तरी ही हलणार नाही.
रबर आहे ना त्यामुळे ती हलत नाही, जशी ठेवणार तसंच राहणार ते.
मम्मी, मला पण गुलगुली येते.
तुला पण होते गुदगुली.
आणि
अजून एक आणलेली आहे, तीही दाखवते तुम्हाला मी. ही काही आम्ही फ्रीमध्ये आणलेली आहे. ही पण रबरवाली आहे, पाणी सोकून घेते. हिला पण जशी टाकाल तशी राहते ती, हलत नाही अजिबात. पाहू शकता जानू सानू एवढी खेचते तरी पण ती हलत नाही, पाहू शकता तुम्ही.
गाईज पण
कार्पेट किती छान वाटते बघा गाईज. तर हा कार्पेट जे आहेत ना, हे कार्पेट जे आहेत ना ते मी कोणाला तरी गिफ्ट द्यायला आणलेला आहे गाईज. तर हे कार्पेट तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी जो अंथरलेला आहे कार्पेट तोही तुम्हाला दाखवते.
हा बघा गाईज, हा आहे मम्मीचा आपल्या घरात.
हा माझा आधीचा कार्पेट आहे, एक मिनिट त्याला पुढे कर. तर हा गाईज आहे, हाही आता मी दोन चार दिवस झाले यूज करायला काढलेला आहे. तर ह्याचाही लुक खूप छान येतो, मोरपंखी कलर आहे,
गाईज, हा आमचा घरातला आहे, आम्ही ह्याला यूज करतो. हा पण एकदम सॉफ्ट आहे, पण एवढा सॉफ्ट नाही आहे.
खूप छान कार्पेट आहेत.
आणि ह्याचा खालचा पण तो
आणि हाही तुम्हाला दोनपैकी कोणता आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा.
गाईज,
हा आवडला का हा आवडला?
हा दोघांमधून.
मला गाईज एवढंच घेऊन आली, तीन तास शॉपिंग केली आणि तीन तास एकाच दुकानामधून फक्त मी तीन कार्पेट आणि तीन डोअरमॅट घेऊन आली, बाकी त्याच्यावर काही सामान घेऊन आली नाही. तर I hope तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.